ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
शिरोळ तालुक्यात भिमज्योत परिक्रमेला उत्साह. यड्राव, जांभळी, हरोली, शिरढोणमध्ये जयघोष प्रतिसाद. जेसीबीच्या साहाय्याने फुलांची उधळण, ज्योत परिक्रमेत महिलांचा सहभाग, फटाक्यांची आतिषबाजी, हलगीचा कडकडाट आणि जय भीमच्या जयघोषात मंगळवारी कोंडिग्रे, यड्राव, जांभळी, हरोली, शिरढोण, टाकवडे, इचलकरंजी, टाकवडे वेस आणि शिरदवाड येथे भीमज्योत परिक्रमा मोठ्या उत्साहात संपन्न झाली. भीमज्योत परिक्रमेच्या तिसऱ्या दिवशी शिरोळ तालुक्यात मोठा प्रतिसाद मिळाला.
यड्राव येथे भीम सैनिकांनी जेसीबीने फुलांची उधळण करून परिक्रमेचे आगळे वेगळे स्वागत केलं. इतर गावात हलगीच्या कडकडाटात, फटाक्यांच्या आतषबाजीत आणि फुलांच्या उधळणीतून भीमज्योतीचं स्वागत करण्यात आलं. प्रत्येक गावात समाज जागृतीसाठी प्रबोधनपर कार्यक्रम व सामूहिक भोजनदानाचं आयोजन केलं. गेल्या पन्नास वर्षापासून शिरोळ तालुक्याचे स्वप्न असलेल्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा पूर्णाकृती पुतळा अखेर साकार होत असल्याचा आनंद नागरिकांच्या चेहऱ्यावर उमटला होता. परिक्रमेच्या माध्यमातून ऐक्याची भावना दृढ होत असून अठ्ठावीस सप्टेंबर रोजी सायंकाळी चार वाजता जयसिंगपूर शहरात होणाऱ्या पुतळ्याच्या भव्य आगमन सोहळ्याची उत्सुकता वाढली आहे. या प्रसंगी रमेश शिंदे, बाळासाहेब कांबळे, सुरेश कांबळे, आनंदा शिंगे, बी आर कांबळे, मिलिंद शिंदे, सेनापती भोसले, नानासू कांबळे, लखन कांबळे, संदीप कांबळे, केतन कांबळे, यड्राव येथे सरपंच कुणालसिंह नाईक निंबाळकर, सत्येंद्र राजे नाईक निंबाळकर, आर जी कांबळे, माजी सरपंच उल्हास भोसले, सरदार सुतार, प्रकाश आकिवाटे, प्रमोद कांबळे, शिवाजी दळवी, हरोली येथे सरपंच तानाजी माने, राजगोंडा पाटील, नेमिनाथ चौगुले, शिरढोण येथे सागर भंडारे, चंद्रकांत मोरे, कल्लाप्पाण्णा कोईक, विद्यासागर पाटील, विकास कांबळे, पोपट पुजारी, टाकवडे येथे प्रफुल्ल कांबळे, विनायक कांबळे, पोलीस पाटील सारिका कांबळे, प्रभाकर कांबळे, रोहित पाटील, सुरेश कांबळे यांच्यासह भीम सैनिक उपस्थित होते. MAHANKARYA NEWSसाठी जयसिंगपूरहून इजाज खान पठाण.